नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण अगदी झटपट होणारी मस्त चवदार अशी खानदेशी मसाला खिचडी करणार आहोत. ही खिचडी अगदी घरातील साहित्यामध्येच तयार होते. याच्यासाठी खूप जास्त भाज्यासुद्धा लागत नाहीत आणि चवीलासुद्धा खूपच मस्त भन्नाट आणि वेगळी अशी लागते. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर खानदेशी मसाला खिचडी करण्यासाठी इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतले आहेत. तुम्ही याऐवजी कुठलेही तांदूळ वापरू शकता. आता इथे मी एक वाटी तांदूळासाठी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे. खानदेशी मसाला खिचडीचं वैशिष्ट्य असं आहे की यासाठी तांदूळाच्या अर्धी तुरीची डाळ वापरली जाते, यामध्ये मुगाची डाळ नाहीत टाकत. आता ही डाळ आणि तांदूळ आपल्याला दोन वेळा पाणी घालून छान स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे तांदूळावरची जी काही पावडर असेल ती निघून गेली पाहिजे. तर हे डाळ आणि तांदूळ मी दोन वेळा पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतले. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि एक दहा ते पंधरा मिनिटासाठी हे डाळ आणि तांदूळ भिजत ठेवायचे. आता खिचडीसाठी आपण वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी खलबत्त्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आले, अर्धा चमचा जिरे आणि थोडीशी कोथिंबीर छान अशी ठेचून घ्यायची आहे. हे वाटण तुम्ही मिक्सरलासुद्धा करू शकता. तर बघा, आले, जिरे, कोथिंबीर, लसूणचं अशा पद्धतीचं वाटण इथे मी करून घेतलं. तर आता ही जी खिचडी आहे ही आपण दोन व्यक्तीसाठी करणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये आपल्याला दोन पळी तेल घालायचं आहे. खानदेशी खिचडीमध्ये तेल थोडंसं जास्त घातलं जाते. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी मस्त अशी तडतडली की दोन मध्यम आकाराचे कांदे मी लांबसर कापून घेतले ते घालूया आणि कांदे थोडेसे गुलाबीसर रंगाचे होईपर्यंत परतून घेऊया. कांदे खूप जास्त डार्क रंगाचे होईपर्यंत नाही परतायचे. तर बघा, आपला कांदा मस्त गुलाबीसर रंगाचा झालेला आहे. तर आता इथे मी थोडेसे अख्खे शेंगदाणे घेतले आहेत. तर आता शेंगदाणे घालूनसुद्धा थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे शेंगदाणे मस्त असे तळले जातात. तर शेंगदाणे टाकल्यानंतर थोडंसं परतून घेतलं. आता इथे मी एक मोठा बटाटा घेतला आहे. त्याची साल वगैरे काहीही न काढता त्याच्या अशा पद्धतीने मोठ्या फोडी करून घेतल्या आणि त्या फोडी स्वच्छ धुवून घेतल्या. आता या फोडी कुकरमध्ये टाकून साधारण वीस पंचवीस सेकंद परतून घ्यायचे आहेत. या खिचडीमध्ये टोमॅटो नाही घालत म्हणून मी इथे मी टोमॅटो नाही घातलेला. ही खिचडी खूपच कमी भाज्यामध्ये तयार होते, यामध्ये भरपूर भाज्या वगैरे घालण्याची आवश्यकता नाही. आता बटाटा परतून घेतल्यानंतर इथे एक चिमूटभर हिंग घातला आहे. हिंग या स्टेजला घालायचा, सुरुवातीला जर घातला तर तो करपतो. एक सात ते आठ कढीपत्त्याची पाने आणि तयार केलेलं आले, जिरे, लसूणचं जे वाटण आहे ते टाकायचं आहे. आणि वाटण टाकल्यानंतर याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घ्यायचं. वाटण व्यवस्थित असं परतून झालं की आता यामध्ये छोट्या चमच्याने एक चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट घातला आहे, कारण आपण इथे हिरवी मिरचीचा वापर नाही केलेला, तरीही लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा धनेपूड आणि अर्धा ते पाऊण चमचा खानदेशी काळा मसाला. खानदेशी काळा मसाला नसेल तर कांदा लसूण मसाला वापरू शकता. आता सगळे मसाले घातल्यानंतर व्यवस्थित परतून घेऊया.
तर बघा, मसाले घातल्यानंतर व्यवस्थित परतून घेतलं. आता भिजत घातलेले जे डाळ तांदूळ होते त्यामधलं पाणी निथळून घ्यायचं आणि ते डाळ आणि तांदूळ आता या फोडणीमध्ये साधारण एखाद मिनिटभर परतून घ्यायचे. डाळ आणि तांदूळ या फोडणीमध्ये परतून घेतल्यामुळे खिचडीला खूप मस्त अशी चव आणि रंगसुद्धा येते. त्यामुळे एखाद मिनिट हे डाळ आणि तांदूळ आपण या फोडणीमध्ये परतून घेऊया. डाळ तांदूळ एखाद मिनिट परतून घेतल्यानंतर आता खिचडी शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर आपण एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे. तर त्याच वाटीने इथे मी अडीच वाट्या गरम पाणी कुकरमध्ये घातलं आहे. खिचडीमध्ये पाणी गरमच टाकायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि थोडीशी कसुरी मेथी. कसुरी मेथी पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु याने खूप छान चव येते खिचडीला. आता सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण बंद करून मीडियम गॅसवर कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर बघा, या कुकरला मी मीडियम गॅसवरती दोन शिट्ट्या काढून घेतल्या. त्यानंतर कुकर पूर्णपणे थंड झाला, यामधली वाफ निघून गेलेली आहे. तर आता तुम्ही बघू शकता किती मस्त अशी खिचडी आपली इथे तयार आहे आणि मस्त असा घमघमाटसुद्धा या खिचडीचा इथे येत आहे. बघा, खूपच मस्त खिचडी शिजली आहे, म्हणजे जे पाण्याचं प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर आता ही खिचडी सर्व करून घेऊया. गरमागरम खिचडी सोबत कांदा लोणचं, वाह क्या बात है. तर तुम्हाला आजची खानदेशी मसाला खिचडीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.